नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धाराशिव लोकसभेचा आखाडा पेटला असून आज महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे आणि माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता, धाराशिव शहरातील राजमाता जिजाऊ चौकापासून या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि ती जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट या तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण एकंदरीतच परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी पूर्ण तयारी आता झालेली आहे आणि काही क्षणातच अर्चना पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याला येथील रॅली देखील प्रारंभ होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज पोलिसांचा देखील कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी दाखल झालेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह आरोग्यमंत्री तानाजी सावंत देखील या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे.
प्रत्येक गॅरंटी पूर्ण करत आहे मोदी सरकार.
तीसरे टर्म में टॉप 3 इकोनॉमी पर पहुंच के रहेगा भारत और ये मोदी की गारंटी है.
विश्वकर्मा ते विश्वमित्र पर्यंत प्रत्येक गॅरंटी पूर्ण करत आहे मोदी सरकार.